टाटा बाय बाय करायची वेळ आली आहे. अनेक लोक निवडणुकीत दुकान बांधून बसले आहे. आता त्या लोकांना आम्हाला धडा शिकवायचा आहे, लोकांपर्यंत पोहोचायचा आहे. एकीकडे विकास करणारा भारतीय जनता पार्टी, ज्या पक्षाचं केंद्रामध्ये सरकार, राज्यामध्ये सरकार, मी आमदार. अरे विचार करा, खरं तर आता तुमचे एवढे कार्यकर्ते पाहिल्यानंतर शिवाजी भाऊ, विजयाबद्दल माझ्या मनात शंका नाही. एवढे कार्यकर्ते ज्या पक्षासोबत आहे तो पक्ष कधीच पराभूत होऊ शकत नाही. मग त्यांना हा प्रश्न करा, हे तर निवडून येणारच नाही विरोधी पक्षातले लोक. समजा चुकून आले, चुकून विकास कुठून करतील, निधी कुठून आणतील? सरकार आपलं, पैसे मी सरकारमधून, आमदार कोणाचा? तुमचा. सरकार कोणाचं? तुमचं. केंद्रात सरकार तुमचं. आता मग चुकीने जर दुसरा पक्ष सत्तेमध्ये आला, गडचांदूरचा विकास होऊ शकेल का? होऊ शकेल का विकास? होऊ शकेल का विकास? मग हा विचार आम्हाला या ठिकाणच्या मतदारापर्यंत पोहोचवावा लागणार आहे, मतदारापर्यंत पोहोचवावा लागणार आहे. आणि किती लोक उभे राहू द्या, काही फरक पडत नाही. जर आमच्या कार्यकर्त्यांनी प्रामाणिक प्रयत्न केला, या मतदारसंघातला प्रत्येक घरापर्यंत पोहोचून आपला विकासाचा विचार जर सांगितला, किती आघाड्या होऊ द्या, किती बिघाड्या होऊ द्या, कोणी भाजपचं बिघाडू शकत नाही. एवढी क्षमता या पक्षाच्या कार्यकर्त्यामध्ये आहे.
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
खरं तर मी आमच्या या परिवारासोबत कार्यकर्त्याचं मनापासून हार्दिक स्वागत करतो. अनेक लोकांनी उमेदवारी मागितली आणि कार्यकर्ता अधिकारा मागितली पाहिजे. अनेक लोकांनी एका जागेसाठी चार चार पाच पाच अर्ज आले, पण जेव्हा उमेदवारी निश्चित केली, ज्यांना उमेदवारी मिळाली नाही त्या सर्वांनी हसत मुखाने पुढे आले आणि त्यांनी मला सांगितलं, दादा मला जरी उमेदवारी भेटली नाही, पण तुम्ही ज्या माणसाला उमेदवारी दिली त्या माणसाच्या पाठीमागे मी खंबीरपणे उभे राहील आणि उमेदवारापेक्षा जास्त मेहनत केल्याशिवाय राहणार नाही, हे सांगणारा हा भाजपचा कार्यकर्ता आहे. ही या पक्षाची ताकद आहे आणि म्हणून मला विजयाबद्दल निश्चिंत आहो. फक्त मला विनंती एवढी आहे की आज सरकार आपलं आहे. 2 दिवसामध्ये बिहार राज्याच्या निवडणुकीचा निकाल आला. अरे 202 जागी भाजपचे लोक निवडून येते आणि काँग्रेसची वाता हात करण्याचं काम बिहारच्या जनतेने केलं. मग बिहारच्या जनतेला जर कळते तर गडचांदूरच्या जनतेला कळत नाही का? गडचांदूरच्या जनतेला कळते. फक्त भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याला प्रत्येक मतदारापर्यंत जायचं आहे. कोणी त्या ठिकाणी फाजील आत्मविश्वास बाळगायचा नाही, मेहनतीत कमी राहायचं नाही, मेहनत करायची, प्रत्येक मतदारापर्यंत जा, स्वतःला उमेदवार समजा. अरे उमेदवार तर 23च आहे फक्त, 22 सदस्य ना, 20 उमेदवार नगरसेवक आणि एक ना 21 लोक आहे. इथं किती लोक आहे?
इथं किती लोक आहे तुम्ही? आहे 500 लोक. मग मला सांगा, 500 लोकांनी जर ठरवलं तर 21च्या 21 उमेदवार आपण जिंकून आणू शकतो, 21च्या 21. आणि ही क्षमता तुमच्यामध्ये आहे. आणि म्हणून कोणाच्या खोट्या प्रचाराला बळी पडायचं नाही. भारतीय जनता पक्षाचं कमळ ज्याच्या हातामध्ये आहे त्याच्या पाठीमागे उभं राहायचं आहे. आणि मी आपल्याला सांगतो, ही निवडणूक या मंचावरचा कोणी मोठा नेता हा अध्यक्ष किंवा नगरसेवक व्हावा याकरता नाही, तर ही निवडणूक आम्हाला लढायची आहे की ज्या गडचांदूरवासियांनी अनेक हाल अपेष्टा सहन केल्या, विकास बघितला नाही, त्या जनतेच्या अपेक्षा पूर्ण करण्याकरता ही निवडणूक आम्हाला जिंकायची आहे. या शहरातलं प्रदूषण कमी करायचं आहे. या शहराचं मानिकरचा वास येतो, तो वास आम्हाला बंद करायचा आहे. आणि एवढंच नव्हे तर या शहरातल्या प्रत्येक गल्लो गल्लीमध्ये रस्ते असेल, पिण्याच्या पाण्याच्या व्यवस्था असेल, दिवाबत्तीची व्यवस्था असेल, शुद्ध पाणी असेल, असे अनेक विकासाची कामं आपल्याला करायची आहे. आणि ही विकासाची कामं करासाठी शासनाकडनं निधी आणावं लागते. आता जे लोक उभे आहे, काही लोक आघाडीकडून उभे आहे, काही लोक बिघाडीकडून उभे आहे, त्यांना एवढा प्रश्न करा की बाबा रे, तुम्ही जर नगरपालिका जिंकली तर या शहराच्या विकासाला किती रुपये तुम्ही आणाल? उत्तर देऊ शकतील का ते? उत्तर देऊ शकतील का? मग आता आपल्याला जेव्हा माहित आहे हे निधीच आणू शकत नाही, तर अशा लोकांना निवडून द्यायचं का? हे आम्हाला जनतेला पटवून द्यावं लागणार आहे. हे जनतेला पटवून द्यावं लागणार आहे. आणि
नंदू चौधरी, विलास नरवडे, कुलदीप सिंग, विजय शहा, योगेश मेश्राम हे मंचावर येतील आणि भारतीय जनता पार्टीत प्रवेश करतील अशी मी आग्रहाची विनंती करतो. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. सुनील भाऊ आडे यांनी सुद्धा पक्ष प्रवेश करावा अशी मी त्यांना विनंती करतो. चला, चला. अनिल किन्नाके, दर्शक तुमराम, किसन.